नमस्ते मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या होणाऱ्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे अर्जुनच्या आईने सायलीला व्हिडिओ कॉल केलेला असतो आणि ती व्हिडिओ कॉलवर सायलीबरोबर गप्पा मारत असते. त्या क्षणी नेमका तिथे अर्जुन येतो. अर्जुनला बघता क्षणी लगेच ती अशी बोलते की हे बघ सायली, कोणाला तुझी आठवण येऊ अगर ना येऊ, पण मला तर मात्र तुझी फारच आठवण येते, तुझ्याशिवाय मला करमतच नाही. होणार आहे अर्जुन असं बोलता क्षणी अर्जुन पुढे निघून जातो. तर अर्जुन मुद्दामूनच असं म्हणतो की मला कोणाच्या अबोल्याचा काहीच फरक पडत नाही आणि मी कोणाला जबरदस्तीसुद्धा करणार नाही की मला फोन कर म्हणून किंवा मला बोल म्हणून, असं अर्जुन मुद्दामूनच बोलत असतो. पण खरं तर सायलीचा अबोला आणि सायली नसण्याचा त्याला फारच मोठा त्रास होत असतो. त्याचं कशामध्ये सुद्धा लक्ष लागत नसतो, तो फारच चिडचिडा बनत चाललेला असतो. परंतु आता सायलीचा अबोला घालण्यासाठी आता अर्जुनच फक्कड प्लॅन करणार आहे आणि त्या प्लॅनमध्ये सायली अडकणार आणि या सायलीचा अबोला जाऊन पुन्हा एकदा अर्जुन आणि सायलीची गोडी झालेली आपल्याला पाहायला मिळणार आहे. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या रंजक मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.